नमस्कार, आपण गीता आणि ज्ञानेश्वरी बघत आहोत. <clears throat> सहावा अध्याय तेविसावा श्लोक आज. तम विद्या दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण्ण चेतसा. <clears throat> चेतसा सहाने, ठीक आहे. त्या दुःखाच्या योगाने आपल्याला सुख कळतं की ते रिलेटिव्ह नाही आहे खरं पाहिलं तर. योग जे आहे सुखदुःखाच्या पलीकडे आहे. असं सुखदुःख आपल्यासमोर होत राहतात, आपला देह भोगत असतो सुखदुःख, आपण अलिप्त राहतो, असं योगी माणसाला कळतं. ठीक आहे. आणि असं निश्चयपूर्वक अंतःकरणाने आपण राहून त्या योगाचं अनुष्ठान करायचं. अनुष्ठान करणं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जसं असे कित्येक लोक आहेत ज्यांना आपण आता पण अनुष्ठान करताना बघतो की त्यांनी अनुष्ठान केलेलं आहे की समजा पाच तासाचं कोणीतरी हे केलं आहे, आठ तासाचं केलं आहे, कोणी अठ्ठेचाळीस तास बसून करतात वगैरे वगैरे असे अनुष्ठान. हे मात्र आपल्याला जन्मभर करायचं आहे. आता ते कसं करायचं की खरं तर हे योग जे आहे, सुख आहे म्हणून योग आहे आणि दुःख आहे म्हणून योग आहे असं नाही, सुख दुःखाच्या पलीकडे आहे, हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. जिया सुखाची या गोडी मन आरतीची सेची सोडी संसाराची या तोंडी गुंतले जे, की आपल्याला सुख दुःख, आईस्क्रीम खायचं, रसगुल्ले खायचे, आपली पुरणपोळी खायची, <clears throat> बाकरवडी खायची वगैरे समजा असं असतं, हे आपल्याला खायची समजा सवय झाली. त्यानंतर आपल्याला खेळायला आवडतं, समजा कोणाला काही नाटक, सिनेमा किंवा इंटरनेट बघायला आवडतं मोबाईल फोनवर, किंवा काही जणांना वाचनाची पण सवय असते, म्हणजे चांगलं वाईट जे काय सवयी आहे, कोणाला अजून काहीतरी फालतू गोष्टी करायची सवय असेल तर याची चटक लागल्यामुळे आपण ते करत असतो. तर याचाच मोहरा आपण अंतर्मुखी करून आपण योगस्थितीला का नाही जायचं, योगाची आपण सवय का नाही लावावी, योगाची चटक का नाही लावावी, नामस्मरणाची चटक आपण का नाही लावावी, असं ते एका प्रकारे विचारतात आणि सांगतात. मग काय होतं की आपण जर का अंतर्मुखी झालो, <clears throat> आपण सतत भगवंताबरोबर एकरूप राहायला सुरुवात केली आणि प्रयत्न केला आणि आपण खरंच राहायला लागलो तर आपण योगी भक्त होतो. तुम्हाला ते बरेचदा आपण बघितलं आहे, माहिती आहे ते सगळ्यांना. मग जसं लहान मुलं खेळायला लागले की घर विसरून जातात, मग आई बोलवते, अरे ये लवकर, तुला जेवायचं नाही का, तसं आपण त्या कामात रममाण होऊन जातो. मग आपल्याला वाईट गोष्ट गोष्टींची आठवणच येत नाही. काही जण ते आपण काल अवलियावाला उदाहरण बघितलं आहे की ते आपल्या आत्मा आत्मानंदात असताना त्यांना बाकीच्या गोष्टींची हेच नाही राहत, जाणीवच नाही राहत.
आणि मग काही जण म्हणतात ना की कित्येक वर्ष साधना करतात वगैरे, यामुळे की त्यांना ती ज्यांना असा अनंत आनंद मिळत असतो ते या छोट्या छोट्या आनंदाकरता कशाला भांडतील किंवा असं करतील. पण तरी म्हणजे आपल्याला रोजचं जीवन जगायचं असतं की म्हणजे हे सगळं बॅलन्स कसं करायचं हे पण स्वामीजी सांगायचे की बरोबर त्यांच्या इथे त्यावेळेला पुण्याला सकाळी समजा आठ ते बारापर्यंत दुकान ठेवायची आणि मग घरी जाऊन समजा जेवून येऊन पुन्हा मग दोन ते आठ कसं दुकान ठेवायचे वगैरे, समजा सहा किंवा आठ ठेवायचं आणि मग घरी जायचं की तेवढ्या वेळात जेवढं उत्पन्न कमवता कमवता येईल तेवढं करायचं वगैरे वगैरे. तर प्रत्येकजण आपापल्या प्रकारे करू शकतो, तसं त्यांनी ते केलं. आता काही असतात आपल्यासारखे समजा नोकरीवाले असतात, ते बरोबर समजा नऊ ते पाच आणि जायला एक तास यायला एक तास वगैरे असतात या सगळ्या गोष्टी. बायका असते त्यांना स्वयंपाक पण करावा लागेल. हे सगळं कसं मॅनेज करायचं, कसं बॅलन्स करायचं आणि कसं अलिप्त राहून बघायचं आणि जगायचं, हे पण स्वामीजी प्रत्यक्ष सांगायचे, करून घ्यायचे. स्वामीजींकडे खूप सायंटिस्ट लोक, इंजिनियर्स लोक, डॉक्टर्स लोक वगैरे यायचे, त्यांना प्रॅक्टिकली सांगायचे की असं असं करा. मग ते तसं केल्यानंतर काही जण ते इतके एक्सप एक्सपर्ट होऊन जायचे की एक डॉक्टर पाध्या काका होते, तर ते केमिकल बॉन्डिंग वगैरे आणि याच्यावर सगळं रिसर्च करायचं ते अमेरिकेत. तर तो जो केमिकल लोचा जो आहे तो त्यांचा म्हणजे तो ट्रान्सलेट केलेला शब्द आहे. तर ते चाळीस पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय की ते it's a chemical reaction, you see, it's a chemical bonding and it you know even whatever you think, it is a chemical reaction that happens into your mind. ठीक आहे, मी त्या स्टाईलनी सांगतोय की असं ते सांगायचं. तर मग ती जी केमिकल प्रोसेस आहे त्याच्यापासून अलिप्त राहून आपण बघू नाही शकत का? कारण की दुसऱ्याच्या मनामध्ये विचार सुद्धा आपल्याला काही फरक नाही पडत. मग तसंच आपल्या मनामध्ये बॉडीमध्ये जे सुरू आहे त्याला अलिप्तपणे आपण बघू शकत नाही का? बघा म्हणजे सायंटिस्ट लोक कसे विचार करतात. तर जेव्हा त्यां त्यांनी म्हटलं की पॉसिबल आहे, झालं. तुम्हाला तर माहिती आहे, मग आम्ही समजा लहान मुलं, ए नाही रे तू तो आंबा खातोयस पण तू आंब्यापासून अलिप्त आहेस की नाही आहे. <laughs> म्हणजे उन्हाळ्यात समजा मी तिकडे जायचो पुण्याला स्वामीजींकडे प्रवचन ऐकायला वगैरे, मग कोणी हिवाळ्यात वगैरे, मग तू सांबारवडी खातोय ना, हा हा पुडाची वडी, तू खाताना तुला जाणवत आहे का? हो जाणवत आहे. का बरं असं विचारतो? नाही तू अलिप्त आहेस की नाही जेवताना पण? हो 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 अच्छा अच्छा. मग लगेच <laughs> ते तुम्हाला कळत आहे ना की तसं म्हणजे ह्या गोष्टी लहानपणापासून प्रॅक्टिस केल्या तर ते जमू शकतो मोठेपणी. आत्ताच एक भाजीवाले आजोबा होते बघा, म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी वर्षाचे असतील, तर आवळ्याचं एक टोपलं घेऊन चालले होते. तर चौकात त्यांची ती टोपली पूर्ण सायकलवर घेऊन जातात, अशी ती अगदी पडणार होती. पटकन मी स्कूटर थांबवली, मुलीला पोचवताना येत असताना पटकन थांबवली आणि जाऊन ते पकडलं. आणि ते म्हणाले की ते एकट्याचं का? म्हटलं काका तुम्ही हे रोज करता म्हणून तुमचं हे रोजचं काम आहे म्हणून तुम्हाला ते काय वाटत नाही, पण आम्ही उचलायला गेलो दोन चार आवळे खाली पडले तर मग दोन चार अजून जणांना आजूबाजूच्यांना बोलवलं, आम्ही चार जणांना उचलून त्यांच्या सायकलवर ठेवलं, बरोबर बॅलन्स केलं आणि मग ते गेले. काय होतं की आता त्यांना ती सवय आहे, बरोबर ते आवळ्याचं टोपलं बाहेर सायकलच्या मागे ठेवून सरळ घेऊन जायचं वगैरे, ठीक आहे, त्यामुळे एकही आवळा पडत नाही. भाजीवाल्यांचं पण असं असतं, हात ठेल्यावर घेऊन जातात, ते एकही पडत नाही, एकही बटाटा आणि कांदा पडत नाही, इतके ते दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर रोज चालतात तरी, ठीक आहे. तसं पण लहानपणापासून अशी सवय केली तर आपल्याला मग लक्षात येतं की अरे हे तर खूपच सोपं आहे. असं स्वामीजी प्रॅक्टिस करून घ्यायचे चक्क, ठीक आहे. तर त्यामुळे ते लक्षात येतं की अरे हे तर तात्पुरतंच आहे की संसारात जे करतो, पण तरीही आता पण तरी हा शब्द का बरं आहे की आपल्याला व्यवस्थित जगायचं आहे, संसारही व्यवस्थित करायचा आहे, सो कॉल्ड खरं तर संसार परमार्थ रूप करायचा आहे, सगळ्या व्यवस्थित करायच्या गोष्टी. आणि नंतर मग काय झालं की जेव्हा कोरोना पॅन्डेमिक म्हणजे हे आलं तर तुम्ही म्हणजे बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या, हे गेलं ते गेलं, तर हे तर बॅलन्स वगैरे प्रकार तर गेला, मग मनाचा फक्त बॅलन्स ठेवता यायला पाहिजे. कधी नोकरी राहील, कधी पैसे राहतील, कधी पैसे नाही राहणार. कधी बऱ्याच जणांना, चांगल्या चांगल्या लोकांना, अतिश्रीमंतांपासून गरिबांपर्यंत त्यांना बरेचदा दोन वेळचं जेवण पण नाही मिळालं कोरोनामध्ये, हे घडलेलं आहे अक्षरशः. मग तेव्हा लक्षात येतं की नाही, ती जी लहानपणापासून सवय केलेली आहे की कितीही विपरीत परिस्थितीमध्ये मनाचा बॅलन्स ठेवायचा, शांत राहायचं वगैरे. एखाद वेळेला कोणी चिडतं वगैरे ती तर गोष्ट वेगळी आहे, एखाद वेळाची गोष्ट वेगळी आहे, पण दुसऱ्याच्या भल्याकरता, स्वतःच्या स्वार्थाकरता नाही. स्वामीजी पण रागवायचे. तो एक उदाहरण तुम्हाला बरेचदा दिलेलं आहे की ते बरोबर समजा दुपारी बारा साडेबाराला समजा जेवायचे, तर बारा वाजता ते रोज एका नवीन माणसाला जेवा जेवू घालायचे. तर काय झालं की एक दिवस माणूस आला, एक वाजता आला आणि ते स्वा स्वामीजी एक वाजेपर्यंत खर एक बरं झालं त्यांचं दुकान जवळच होतं. एक मी टेंटेटिव्ह टाईम वेळ सांगतो आहे, एक्झॅक्ट नाही.
तर तुम्हाला तुम्ही तर साधू आहे, तुम्हाला काहीच काम धंदे नाही, मी केव्हा आलो आणि केव्हा जेवलो तर तुमचं काय जातं, ह्या शब्दात लोकं बोलतात बघा. अरे ते म्हणाले की मलाही दुकान आहे, दुकान चालवायचं असतं, मलाही मुलं बाळ आहेत, त्याबरोबर हे पण सुरू आहे. मग त्यांनी त्यांना समजावून सांगितलं की वेळेचं काम वेळेवर करा, जसं आई म्हणते, सगळे लोकं असेच भेटले जन्मात, बाबाही तसेच, वेळेचं काम वेळेवर वगैरे करायचं वगैरे वगैरे. तर मग त्यांना कळलं की अरे साधू संतांना तर आपल्यापेक्षा जास्त मोठा व्याप असतो, जास्त मोठा संसार असतो खरं पाहिलं तर. मग त्यांनी माफी मागितली होती, म्हणाले आता माफी मागायची गरज नाही, आता तुम्ही जेवून घ्या, नाही तर आपण दोघंजण एकत्र जेवलो असतो, असं ते म्हणाले. की या सगळ्या गोष्टी सुरू असतात, पण त्याच्यातनं आपण कसं अलिप्त राहायचं, सुख दुःख, चांगलं वाईट, खूप चांगलं खूप वाईट, आणि भूकंप आले, सुनामी आले तरी पण पैसे असो पैसे नसो, अगदी मरायच्या अवस्थेत आहे आणि एकदम खूप आनंदात आहे, चांगले लोक बरोबर आहेत, चांगले लोक वाईट लोक बरोबर आहेत, तरी आपण शांत कसं राहायचं, कसं भगवंताशी एकरूप राहायचं, ही एक प्रॅक्टिस असते. हे खरं अनुष्ठान आहे, हेच योगी व्हायची पहिली स्टेप आहे. पहिली स्टेप आहे बरं का, पहिली पाळी आहे, म्हणजे पहिली पाळी, पहिली म्हणजे पातळी आहे, ठीक आहे. आणि मग काय होतं की आता पाळीवरनं आठवलं की ए तुझी पहिली पाळी, माझी दुसरी. मग तो मुलगा जो असायचा तो वर झाडावर वगैरे चढायचा, आंबे तोडायचा, ठीक आहे. मग तो जाऊन आंबे तोडताना तू अलिप्त होतास की नाही, तर तो म्हणतो हो. मग आम्ही असे पण करायचो ना कधी कधी त्या जसं काही ठिकाणी बोरं, तर ते बोरं तोडायला जायचो आम्ही, तर बोरं बोरं तोडताना तू अलिप्त आहेस की नाही, आहे आहे, ठीक आहे. म्हणजे हे साधारण बारा ते समजा अठरा वर्षापर्यंतच हे सगळे प्रकार केलेले. त्यानंतर मग जसं की मग इंटरनॅशनल पॉलिटिक्सवर वगैरे, म्हणजे आम्हाला म्हणजे लहानपणापासून पेपर वाचायला सांगायचे, तुला माहिती आहे का यू एस एस आर म्हणजे रशिया आणि अमेरिका अगदी बरोबर बॅलन्स्ड आहे, अगदी म्हणजे कोणी कोणापेक्षा जास्त नाही, कोणी कोणापेक्षा कमी नाही. तसं आपल्या मनामध्ये पण मोठे मोठे फोर्सेस असतात ना, बॅलन्स ठेवायचं. मग काय होतं माहिती आहे का, मग आपण अलिप्त राहू शकतो. म्हणजे हे लहानपणाचे सगळ्या थिअरीज आहेत. तर काय की आपण या गोष्टी आपण आधोच आधीच करून ठेवल्या असतील तर मोठेपणी खूप मोठ्या मोठ्या थिअरी झाल्या तर आपल्याला वाटतं की अरे ये तो हमारे तो बचपन के खेल है, बरोबर आहे की नाही. एकदा एकूण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीची गोष्ट आहे, आम्ही वॉर वॉरशिप कॉम्पॅक्ट वगैरे गेम खेळत होतो की जसं एक पेपर घ्यायचा आणि त्याच्यात शंभर खाणे करायचे आणि पाच शिप्स ठेवायचे, वॉरशिप्स, पाच विमानं ठेवायचे, पाच रणगाडे आणि पाच सोल्जर ठेवायचे, ठीक आहे, म्हणजे सैनिक.
आणि त्या शंभर याच्यात आपण एक खाणा सांगायचं की A B C D F G H I आणि इकडे एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा, समजा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. आणि त्याच्यानंतर मी सांगितलं की ए टेन, मग तिथे ए टेन, तर त्याच्यात क्रॉस केला आणि तिथे खरंच शिप असेल तर मी शिप मारले, ठीक आहे. असं ते एकदा काय झालं की आम्ही इंडियाचा मॅप घेतला, तर एका जणाने मग इंडियाला कसं स्ट्रॉंग करायचा विचार केला. हे सगळे सात आठ वर्षाचे गेम च्या वेळेचं सांगितलं. मग मी एक सगळेजण बढाई चढाई करू ना, मग एक जण म्हणाला की आपल्याजवळ दहा हजार विमानं पाहिजे, फायटर जेट्स पाहिजे. मग सगळ्या सगळ्यांना झालं. तर मी म्हटलं की दहा हजार विमानं पाहिजे, दहा लाख सैनिक पाहिजे, समजा एक कोटी सैनिक, समजा आपल्या इथं काय पंचवीस कोटी एक कोटीचं सैनिक कधीही ठेवू शकतो वगैरे वगैरे. मग नंतर मग विचार केला की तुम्हाला माहीत आहे ना I C M inter intercontinental missile वगैरे वगैरे असे पाहिजे, हजार पाहिजे वगैरे वगैरे त्यांनी ठरवलं. आणि एक गोष्ट ते विसरले. ठीक आहे, तुमचं झालं, आता मला पण बोलू द्या. म्हटलं काय, आपला जो कमीत कमी, ऐकता तुम्ही, कमीत कमी पंचवीस एअरक्राफ्ट कॅरियर पाहिजे की ज्याच्यावर शंभर शंभर विमानं राहतील. अमेरिका काय आला आणि कोणत्याही देशाला की एकदम यू एफ ओ आलं काय परग्रहावरचे, तरी त्यांना पण अनआयडेंटिफाईड फ्लॉ फ्लाईंग ऑब्जेक्ट. त्यावेळेला आम्ही ते बघायचं ना, प्रोजेक्ट यू एफ ओ आणि कॉस्मॉस वगैरे, कार्ल सॅगन्स सॅगन्स होता लगेच हो का, ठीक आहे ठीक आहे, अरे यार हा याच्यावर तर आम्ही विचारच नाही करत. शंभर एअरक्राफ्ट कॅरियर की कधी जाऊन कुठे जाऊन कोई टच नाही करने को सकता इंडिया को. अरे हे सगळे लहानपणाचे गेम्स. मग हे जेव्हा मोठेपणी समजा म्हणतात की आपण हे असं करू तसं करू वगैरे, आम्हाला ते आम्ही लहानपणीच याच्यावर विचार करून ठेवला हो, कळत आहे ना. तसंच लहानपणीच आपल्याला किती जणांनी असे चिमटे घेतले असतील, किती त्रास दिला असेल आणि त्याच्यातनं आपण कसं अलिप्त राहायचं कळलं तर मोठेपणी आपल्याला फायदा होतो. असं स्वामीजी म्हणायचे की जर का लहानपणीच याची प्रॅक्टिस झाली, आणि हे सत्य आहे, कित्येक जणांचा अनुभव आहे हा, तर मग ते आपलं मन याच्यात जे म्हटलेलं आहे की रसगुल्ल्यामध्ये याच्यात त्याच्यात आपलं मन गुंतून राहत नाही. हे मोठे मोठे शब्द, विषय वासना वगैरे, आपण साध्या शब्दांना, आपण साधे लोक आहे ना, साध्या शब्दांमध्ये बघायचं, आठवणी होत नाही. ठीक आहे. तर संसाराच्या तोंडी गुंतले जेथे, संसाराच्या तोंडात जे बाहेर जे आपलं मन सतत चाललेलं आहे तर ते अंतर्मुखी होऊन जातं. पुन्हा आपण ते उदाहरण घेऊया, दोन पर्सेंट मन आणि बुद्धीने काम होत आहे तर अठ्ठ्याण्णव पर्सेंट पर्स प्रतिशत, ठीक आहे, अठ्ठ्याण्णव टक्के आपलं मन बुद्धी आत्मा आपल्या अंतर्मुखी झाली, भगवंताच्या चरणी ठेवली तर विचार करा काय नाही होऊ शकत. आत्मज्ञान मिळेलच मिळेल. स्वामीजी म्हणायचे, जे योगाची बरव, संतोषाची राणीव, ज्ञानाची जाणीव जया लागी, की ज्याच्यामुळे अत्यंत सुख होतं, संतोष होतो आणि आत्मज्ञानाची आणि जाणीव होते. जाणीव बघा तुम्ही, स्वामीजींचे शिष्य डॉक्टर नगरकर म्हणायचे की अस्तित्व जी अस्तित्वाची आपल्याला जाणीव असते तोपर्यंत आपण जीव जिवंत, ती गेली तर आपण एक तर झोपेता किंवा आपण गेलेला, ठीक आहे. तर ती जाणीव असतं सगळं कॉन्शियसच्या जाणीवेने आणि सगळ्यांना भरेल असं काम केलं तर भलंच होईल. असे कित्येक स्वामीजींचे शिष्य, मकरंद दादा, मकरंद वझे समजा, डॉक्टर नगरकर, त्यानंतर मग पंकज दादा वगैरे असे सुनील दादा, या सगळ्यांचे प्रवचन ऐकले आहेत. त्यानंतर संत मावशी, पैठणकर मावशी, दापके मावशी, त्यानंतर पेंडसे आजी, त्यानंतर दुसऱ्यांचे समजा कित्येक स्वामीजींचे पण प्रवचन ऐकले. म्हणजे कित्येक भारतामध्ये कित्येक संन्यासी ते पी एच डी झालेले आहेत हो. तर एक स्वामीजी होते, ते पी एच डी होते फिजिक्समध्ये. तर ते ते म्हणायचे आम्ही असं प्र रस्त्याने चाललो आहे आपण, ठीक आहे, आणि छान कोणीतरी एकदम इंटेलेक्च्युअल गोष्टी करता आपण जाऊन सायकल बाजूला ठेवून तिथे जाऊन ऐकायला जायचो, ठीक आहे. तर आम्ही आणि कधी कधी बरेचदा मग अरे आवडलं नाही जाके सुनने का फिर, और सगळे एकदम पूर्ण गँगच्या गँग पूर्ण सगळी मुलं जाऊन तिथे. तर ते म्हणायचे की समजा माईक आहे, समजा ही पूर्ण सिस्टीम आहे, तिला पूर्ण तुटून तुटून कुटून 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 काढलं समजा, त्याचा ॲटमपर्यंत केला, ॲटमला पण तुटून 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 गेलं तर पुढे काय राहिलं? मग ते सांगायचे की तन्मात्रा, आपल्या इथे एक कन्सेप्ट आहे तन्मात्रा. डॉक्टर नगर पण पण नगरकर पण सांगायचे तन्मात्रा वगैरे, म्हणजे सगळ्यात छोटी गोष्ट काय तर तन्मात्रा. आणि मग त्याचं मग त्याचे ॲटम्स मग हे सगळे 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 तयार होतात आणि त्याचं आपण बनलेलो आहे वगैरे वगैरे. तर काय होतं की या सगळ्या गोष्टी लहानपणीच करून ठेवायला पाहिजे आणि मुलांना घरी सांगायला पाहिजे खरं पाहिलं तर. त्यांनी फायदा होतो सायंटिफिक गोष्टींनी. त्यानंतर मग बरेच वेळेला तुम्ही मग छोटा भीम बघता समजा वगैरे वगैरे कार्टून बघता, आणि मुलांना सतत फायटिंगवाल्याच गोष्टी का सांगाव्या, इतर चांगल्या गोष्टी पण का नको सांगायला, आणि त्यांना पण या याच्याबद्दल आवड का निर्माण नाही करावी? कारण की म्हातारपणी याच्यासारखा चांगला उद्योग नाही भगवंताचं नाम घेण्याशिवाय. कारण की आपण जास्ती हालचाल करू शकत नाही वगैरे वगैरे. लहानपणापासून सवय लागली तर म्हातारपणी पण ते चांगलं वाटतं. लहानपणी जी चव लागली ती बघा, विचार करून बघा. त्यामुळे ते सौभाग्य शब्द वापरले हो, जे सुख योगाचे सौभाग्य आहे, संतोषाचे राज्य आहे आणि त्या ज्याच्याकरिता ज्ञान समजून घ्यायचे असते. इथली ट्रान्सलेशन वाच वाचतोय मी. ते अभ्यासिलोने योगे सावेव देखावे लागे, देखील तरी अंगी होई जाईल का. ते सुख योगाचा अभ्यास करून मूर्तिमंत पाहिले पाहिजे आणि पाहिल्यावर मग तो पाहणारा आपणच स्वतः सुखरूप होऊन जातो.
की असं जर का प्रॅक्टिस झाली तर आपण सतत सुख रूप, सुख की त्या ख म्हणजे आत्म्यासमान आकाशासमान जे ख परमात्मा तत्व आहे त्याच्याशी एक एकरूप होणं त्याला सुख म्हणतात. आणि आपण ते अलिप्तपणे बघत असू, भगवंताशी एकरूप राहिलो झाल्यावर राहिलो तर आपण योगी स्वतःलाच म्हणू शकतो. बाकीच्यांच्या सर्टिफिकेटची गरजच नाही आपल्याला. आपल्याला जाणवतं की अरे हो यार ऐसा आहे असं, म्हणजे आपल्याला स्वतःलाच जाणवतं ते. मग लोकांनी आपल्याला काय कोणतं भारतरत्न नोबेल प्राईज दिलं काय नाही दिलं काय, लोकांनी पैसे दिले का नाही दिले काय, मान मरातब दिले का नाही दिलं काय, काय जे जे दिलं नाही दिलं तरी काय फरक नाही पडत. ठीक आहे की नाही? तर आपल्याला अशी प्रॅक्टिस करायची आहे सतत. तर तसं केलं तरच आपण योगी होऊ शकतो असं ज्ञानेश्वर महाराज मोठे मोठे साधू संत म्हणतात. ठीक आहे. हां, आणि ते डॉक्टर जे होते ते फिजिक्स, ते स्वामी जितात्मानंद होते रामकृष्ण मिशनचे. ठीक आहे. ते सांगायचे की पूर्ण कुठून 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 सगळ्यांचं कुटुंब चुरा केला पूर्ण, मग तन सगळ्या शेवटी काय होते तन्मात्रा. बघा म्हणजे इतके, आणि तुम्ही बघा की आपल्या इथे इतके संप्रदाय, इतके साधू लोक, इतके काय काय, तुम्ही ऐकून बघा प्रत्येकाचं. काही जण रसाळ वाणीत गोष्टी सांगतात, काही जण भक्तिपूर्ण असं ओथंबून भरलेलं प्रवचन करतात, काही एकदम सायंटिफिकली प्रवचन करतात, काही जण सगळ्यांचं स म्हणजे बॅलन्स करून करतात. ठीक आहे. काही जण जसं काही जण एकदम आईसारखं बोलतात, पण लोकांचं असं they are taking care of people असं ते बोलतात. आणि त्यामुळे काय होतं की आपल्याला जाणवतं की हे सुखदुःखाच्या पलीकडे आहे आणि आपण हे निश्चित पाहू शकतो, योगरूप होऊ शकतो. तर अशी प्रॅक्टिस केली तर आपण नक्कीच योगी बनू शकू, यात काहीच वाद नाही, असे मोठे मोठे साधू संत म्हणतात. आणि हजारो वर्षांपासून ओरडून ओरडून सांगतात आहे, ज्ञानेश्वरी लिहून गेलेले आहेत. एकविसाव्या वर्षी समाधी पण घेतली. एवढं म्हणजे त्यांना जाणवलं की आपण आत्मसुखात आहोत आणि असं राहूनच आपण आत्मसुखातच रममाण राहावं नेहमी करता. ठीक आहे. आता आपण सामान्य लोक आहे की आपण त्या आत्मसुखात राहून आपलं कधीतरी मरण येणार, देहाला ते मरणार, आपण आपलं जे आत्माशी एकरूप झालो, त्या योगस्थितीत राहिलो, मुक्ती मिळाली तर आपल्याला पुढले जन्म नाही वगैरे वगैरे ते सगळं आहे. ठीक आहे. तर ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत की त्या पाहणाऱ्याशीच एकरूप होऊन, त्या परमात्म्याशीच एकरूप होऊन आपण सुखरूप होऊन जाऊया. ठीक आहे. धन्यवाद. असं आपण प्रॅक्टिस करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.